नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. लोकसभेच्या सातव्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर एका खाजगी वृत्तवाहिनीने देशातील पहिल्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर अर्थात ए आयवर आधारित एक्झिट पोल जाहीर केलेत. त्यानुसार भाजपा प्रणित एन डी ए पुन्हा एकदा सत्तेत येणार आहे, तर इंडिया आघाडीच्या जागेत वाढ होणार असल्याचं या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय. या एक्झिट पोलमध्ये एन डी एला तीनशे पाच ते तीनशे पंधरा जागा, तर विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीला एकशे ऐंशी ते एकशे पंच्याण्णव जागा, तर इतर पक्षांना अडतीस ते बावन्न जागा मिळत असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ए आयवर आधारित या एक्झिट पोलमध्ये एका खाजगी वृत्तवाहिनीने तब्बल दहा कोटींच्या सॅम्पल साईजचं सर्वेक्षण केल्याचा दावा केला आहे. ए I exit पोलनुसार इंडिया आघाडी एकशे पंच्याण्णव जागापर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाहूयात या खाजगी वृत्तवाहिनीने ए आयच्या मदतीने एक्झिट पोल कसा तयार केला ग्राफिक्सच्या माध्यमातून. एका खाजगी वृत्तवाहिनीने ए आयच्या मदतीनं केलेल्या ए आय सर्वेक्षणातील रिंगणातील उमेदवारांच्या सोशल मीडियावरील पोस्टवरील कमेंट्सचा अल्गोरिदमद्वारे आढावा घेण्यात आला आहे. त्यातही कमेंट्स करणाऱ्या युजर्ससाठी निकष लावण्यात आले. हे सर्व युजर्स अठरा वर्षावरील स्थानिक मतदारसंघातील असल्याची खात्री करण्यात आली. त्यासाठी फेसबुकवरील बत्तीस लाख पोस्ट, हजारो उमेदवारांचे सोशल मीडिया प्रोफाईल आणि त्यावरील दहा कोटी कमेंट्सवर विश्लेषण करण्यात आले. ए I exit पोलचा यापूर्वी अमेरिका, अर्जेंटिना, मेक्सिको, ब्राझील आणि सायप्रस या देशांमध्ये वापर करण्यात आला. ऐंशी टक्के अचूकता असल्याचा दावाही यामध्ये करण्यात आला होता. मात्र या एक्झिट पोलमध्ये किती सत्यता आहे हे चार जूनला होणाऱ्या मतमोजणीनंतरच कळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.